तुमचा फॉर्म तुम्ही तुमचा आहे ना
हा.
फॉर्म भरा.
हा.
आम्ही तुम्हाला खर्चासाठी विशिष्ट अमाऊंट पण देतो. तो खर्चायचा का नाही खर्चायचा हा तुमचा प्रश्न आहे.
हा.
हो, अं, पण तुम्ही फॉर्म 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 भरा.
हम्म.
आम्हाला आहे ना गणेश गीते नावाच्या माणसांची हे आम्ही तुम्हाला साधारणपणे एक वीस एक लाख रुपयापर्यंत खर्च देतो.
हम्म.
तो डमी गणेश गीतेला तिथं कोण घेऊन आलं तेही मला भेटले.
ऐकलं का हे धादांत खोटं बोलणं? म्हणे गणेश गीतेचा डमी उभा करण्यासाठी पंचवीस लाख रुपयांची ऑफर एकाला दिली. गणेश गीतेंनी निवडणुकीला सुरुवात होताच हा जो ऑडिओ कॉल माध्यमांसमोर सादर केला होता तो कॉलच खोटा असल्याचं आता निष्पन्न झालंय. केवळ निवडणुकीसाठी विरोधाला विरोध करायचा म्हणून गीतेंनी महायुतीचे उमेदवार राहुल ढिकले यांच्यावर शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला, परंतु हे करताना ते विसरून गेले की राहुल ढिकले हे ॲडव्होकेट आहेत. त्यांनी तातडीने पोलिसांकडे याबाबत तक्रार करून प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. त्यानुसार पोलिसांनी ऑडिओ क्लिपची तांत्रिक तपासणी केली असता ही क्लिपच बनावट असल्याचं उघडकीस आलंय.
त्याचा बेसच खोटारडेपणा आहे. असे राजकारणात जेव्हा येतात तेव्हा राजकारणाचं जे एक वातावरण असतं ते कलुषित व्हायला लागतं. गणेश गीतेंनी आठ दिवसापूर्वी माझ्यावर आरोप केला होता की मी खोटी आपली व्हिडिओ आपलं ऑडिओ क्लिप केली. आता ही ऑडिओ क्लिपचं मी जेव्हा पडताळणी केली पोलिसांनी, ती खोटी निघाली आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करा म्हणून मी काल सीपींना पत्र दिलंय की ही खोटी ऑडिओ क्लिप त्यांनी माझ्या नावाने व्हायरल केली म्हणून गुन्हा दाखल करा.
विधानसभा निवडणुकीत फेक नॅरेटिव्ह पसरवून राहुल ढिकले यांना बदनाम करण्याचा प्रयत्न गणेश गीते यांच्या अंगलट आलाय. त्यामुळे राहुल ढिकले आता गणेश गीतेंवर खोटे पुरावे तयार करून बदनामी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करणार आहेत. वास्तविक पूर्व विधानसभा मतदारसंघात राहुल ढिकले यांना जनतेचा जो प्रतिसाद मिळत आहे तो बघून विरोधकांचे पायाखालची जमीन सरकली आहे. धनशक्तीचा पुरेपूर वापर करूनही अपेक्षित प्रतिसाद जनतेकडून मिळत नसल्याने विरोधकांच्या तोंडचं पाणी पळालंय. दुसरीकडे राहुल ढिकले ज्याही परिसरात प्रचारासाठी जात आहेत तिथे त्यांचं स्वागत औक्षण करून केलं जात आहे. त्याचप्रमाणे त्यांची आस्थेवाईकपणे चौकशी मतदारांकडून केली जात आहे. सत्याचा विजय होतो हे ढिकले यांना ठाऊक असल्यामुळे ते विरोधकांच्या कोणत्याही षडयंत्राला घाबरताना दिसत नाहीये. त्यांचा हाच आत्मविश्वास त्यांना विजयी मार्गाकडे नेत असल्याचं दिसतंय. Bureau report, Nashik.